जुन्या पेन्शन योजनेसाठी गेल्या अनेक वर्षांपासून कर्मचाऱ्यांचा लढा सुरू आहे. त्यात आता जिल्हा परिषदेच्या ताज्या आदेशानुसार अनेकांना ही पेन्शन योजना मिळवण्याची संधी चालून आली आहे. मात्र त्यासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पाच ही तारीख अनेकांसाठी मॅजिक फिगर ठरणार आहे. ज्यांनी या तारखेच्या आधीच्या जाहिरातीनुसार नोकरी मिळवली त्यांनाच या योजनेसाठी प्रस्ताव पाठवता येणार आहे. शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच या तारखेपासून जुनी पेन्शन योजना बंद केली होती. त्यानंतर नोकरीत लागलेल्या कर्मचाऱ्यांना डीसीपीएस योजना लागू करण्यात आली. या अंशदायी निवृत्तीवेतन योजनेचे पुढे राष्ट्रीय निवृत्ती वेतन म्हणजेच एनपीएस योजनेत रूपांतरण झाले. त्यासाठी कर्मचाऱ्यांकडून अर्जही भरून घेण्यात आले होते. परंतु सर्वच कर्मचाऱ्यांचा डीसीपीएस योजनेसह एनपीएस साठीही विरोध कायम आहे. या योजनांच्या ऐवजी जुनी पेन्शन योजनाच लागू करावी यासाठी वर्षानुवर्षे संघर्ष सुरू आहे. त्याला आजवर ठोस प्रतिसाद सरकारकडून मिळालेला नाही. उच्च न्यायालयाने अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी दिलेला निर्णय या प्रकरणात कर्मचाऱ्यांना दिलासा देणारा ठरला. तर आचारसंहिता लागू होण्यापूर्वी दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागानेही या संदर्भात शासन निर्णय जारी केला आहे. त्यानुसार जिल्हा परिषद प्रशासनाने सोमवारी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सर्व पंचायत समित्यांना प्रस्ताव पाठवण्याबाबत कळवले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.